चला मित्रांनो, इकडं काय चालू आहे? इकडं काय तर भाजी याचायचं काम चालू आहे. आवड्या बाया इकडं काय असत्या खुरापत्या काय?
भाजी असतो.
इथं काय तर चालू आहे. इकडे एक बाई इच्छित काय काय लाजाळूची भाजी आहे काय?
कैल्याची.
कैला सांगता याला? हा
हा.
ते ना याची भाजी करता का?
नाही.
मला वाटलं काय चरता काय गुरावानी. हे इकडं का बाई काय करीत इकडं? काय पोरी काय होत्या गावात आहे काय?
मामाला दाखव, मामाला दाखव बाळा.
दाखव बर काय.
मोर कर ना, तिकडं कर, दाखव ना किती मस्त फुल लाव.
हा आवर काय भाजी काची?
काय नको अशी.
आता तुलाच माहित नाही मग काय गुरावानी याची ते.
हा येले.
हम्म आवर बरं काची भाजी सांग. तिला ओळखू या ना. या काय या मध्येच आहे या काय या या घेता का भाजी?
हा मोठ बहीण आहे का?
चला चला आता या आवडी इकडं भाजी असा आल्या कोयलूची. हा ना, इकडं कोयलूची भाजी इसली कागदा पिशीत कवडी इसली यावडी इचली. इकडे चालू इचले मग कवडी आता आवडेच.
हे
तीन तीन बायाने भाजी इसली कोयलूची. चार.
मारू पावडीची तुडली.
त्याला लवकर याला एवढे बाय पिशी भरली असती माझी.
हा ना, <laughs> आवडी पिशी भरली असती.
याचून ठेवा.
हा चला निखिल काय तो इचली नाही भाजी, हे बायाने इचली भाजी. चला आता घरा का.
रांद्या चला, रांदेल वडा चाराने आम्हाला.
चला आता भाजी इचून आता या
आम्ही चाललो फिराया.
आता हे गाडी आवडी जाणार बसणारा.
आपला आप तिकीट आहे दोघी जणी.
चला बसणारा होईल का जागा आवडी बायांना? हा द्या पाडून, द्या पाडून गटारी आणलं.
बाय
चला अजून एक बाय आली, अजून एक बाय, दोन तीन बाया तर बसल्या.
जीवन.
अजून एक आता एक नांग.
तिने मोर बस.
चला आता दुसरी बाई आले पिशी घेऊन.
मोरून गाडीवर
जाऊ दे. काय बाय आता उलट्यात काय व्हायचं बसल्या.
उलटेच व्हायचे. ये पडती ते.
जाऊ दे आता.
जाऊन दे, जाऊन दे.
चला या बायांना जागा होत नाही, जाऊ दे आता तुम्ही. चला मग. मित्रांनो, आता जी कोयलूची भाजी आहे ती गोळा केली आहे या बायाने, आता ती तयार करायची का नाही काय माहित. आता इकडं भलताच काम चालू झालाय गांडूळ खणायचा.
यार पण नव्हती काय.
धरानी मग.
येईच निघलाय. थांब थांब थांब,
हे एक याक निघलंय.
हा निघली निघली निघली.
हे इकडं
अण्णा काय तर गोळा वाय पोरं.
दसत नाही ना.
हा ते डासात आहे.
पिसय जाय प्लास्टिक पिशवी घेऊन ये.
हे बाळ तेटच पिशवी आहे बाळ, घे.
धर रो धर.
म्हणजे हे गांडूळ खाऊ.
रोशन.
देवा निघला.
हा
हे एक याक खाई कुठं यो.
तुम गेला
ती मीना बाय कोणच्या माझ्याकडे खंदी.
टाक त्या दोडक्यात ना.
ती दुवाक्या नाही कंदली.
ती करत होती. आमचे होते घरात ते तर बाय होते शेण होते.
काय काय बारा
सायकिंग करीत होते ग वही तिथे.
मग रान
बाई बा मग रान डोक्याला लागत.
तुला चुकून सारखी काय मग टाकायची पाका करून ते कसं लवण फोडली तशी.
नका एक खंदू ते आपलं तेट चाला खाणार.
माझ्या मिरच्या फार मरून गेले का ठीक आहे पण येऊन लाई पाणी नाही.
शेळ्यावाली शेळ्याक चालली का?
हा.